आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्याचे की आपण घरातल्या घरामध्ये निवारण करू शकतो, पण ते आपण करत नाही कारण ते आपल्याला माहीतही नसतं. तर इथं मी अशा 10+ टिप्स घेऊन आले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करून व्हिडिओला लाईकही करा. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, जो की आपला कुकर असतो किंवा नॉनस्टिकचे जे काही पॅन असतात बघा, तर ते त्याचे स्क्रू असतात ते लूज लूज होत जातात काही दिवसानंतर. सुरुवातीला तर ते चांगले टाईट असतात, पण नंतर ना लूज लूज होत जातात. तर ते आपल्याला आहे ना, आपल्याकडं नेलपेंट हे कोणत्याही कलरचं आपण ते घेऊन म्हणजे ते आपण त्याला लावून स्क्रूला त्या आपण तिथं ॲडजस्ट करू शकतो. जेणेकरून काय होतं, नेलपेंट हे लावल्यामुळे आहे ना ते जरा जाम बसून जातं, कारण नेलपेंटचा थर त्याच्यावरती चढलेला असतो. त्यामुळे जरी ते नटाचे जरी घासलेला असला नट तरी तुमचा नट तो म्हणजे व्यवस्थित आपण त्याच्यामध्ये आपण सेट करू शकतो आणि ते नंतर हलणार पण नाही, जाम बसून जातं. असं बरंच दिवस ते तुमचं म्हणजे जो हँडल असतो ना तो बिलकुल हलणार नाही. तर तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा, ही टीप आहे ती तुमच्या नक्की कामी येऊ शकते. तर आपली 2 नंबरची टीप आहे ती म्हणजे आपण जे नेलपेंट आधी लावलेलं असतं तर काही दिवसानंतर ते अर्धं गेलेलं असतं तर अर्धं राहिलेलं असतं. तर आपल्याला नेल रिमूव्हर जे असतं ना तर त्याची काहीच गरज पडणार नाही तुम्हाला. तर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने आपलं नेलपेंट आहे ते आपण रिमूव्ह करू शकतो. तर कोणत्याही कलरचं तुम्ही नेलपेंट घेऊ शकता, असं नाही की त्याच कलरचं पाहिजे. तर ते आपण जे आधीचं नेलपेंट आहे त्याच्यावरतीच ते नेलपेंट लावून घ्यायचं आणि पूर्ण व्यवस्थित लावून घेतल्यानंतर आहे ना ते जे आपल्या कोणतंही कापड तुम्ही घ्या, कॉटन असो सुती असो, तर त्या कापडानं पटकन जे वल्लं वल्लं असतानाच ते पुसून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीनं ते पुसून घेतल्यानंतर एकदम क्लीन होऊन जातं ते. तुम्हाला नेल पॉलिश रिमूव्हर घ्यायची काहीच गरज पडणार नाही. तुम्ही असेही नेल पेंट जे लावलेलं असतं नेल पेंट तर ते तुम्ही काढू शकता. मला तर ही टिप म्हणजे खूप आवडली आणि मी ही ट्राय म्हणजे बऱ्याच दिवसापासून ही टिप मी ट्राय करते आणि मी तर कधी घेतलेलंही नाही ते नेल रिमूव्हर. तर मी अशा पद्धतीनेच माझं पहिलंवालं नेल पेंट काढून दुसरंवालं लावून घेते. तर तुम्ही ही टिपसुद्धा नक्की ट्राय करू शकता, खूप फायदेशीर तुमच्या आहे. तर कशी वाटली टीप ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपलं जे म्हणजे खोटं मंगळसूत्र वगैरे किंवा खोटं कोणतंही आपण हार वगैरे घालतो, तर काही लोकांना म्हणजे काही लेडीजला काय होतं, ते मानेवरती उठतं. तर आपल्याला काय करायचं आहे, जे आपलं चिकट टेप असतं ना, तर ते तुम्ही म्हणजे नंतर काढू शकता, असं नाही की ते कंटिन्यूस ठेवून द्यायचं. तर ते आपण चिकट टेप घ्यायचं आणि जे की पाठीमागचा जो म्हणजे स्टीलचं ते असतं ना हुक, तर तोच हुक आपला मानेवरती उठत असतो. ज्या म्हणजे काहींना सूट होत नाही तर त्यांना उठत असतो. तर तो तुम्ही अशा पद्धतीनं तिथं तुम्ही चिकट टेप आहे ते लावू शकता. तर ते तुम्हाला म्हणजे जाणवणार पण नाही की तिथं म्हणजे स्टील असं आहे किंवा ते तुमच्या मानेवरती उठल असं तर होणारच नाही. तर तुम्ही सुद्धा ही टीप ट्राय करू शकता. आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे हे प्रत्येकाच्या घरामध्येच घडत असतं. जर आपलं कॅलेंडर असतं तर त्याच्यावरतीच आपण हा हिशोब तो हिशोब म्हणजे काय असं लिहून ठेवतो. तर आता त्याची काहीच गरज पडणार नाही तुम्हाला. तर काही ठिकाणी काय होतं, अशा प्रकारचे बघा कार्ड वगैरे देतात, म्हणजे की पाणीवाला असेल किंवा दूधवाला असेल आणि तुमचं म्हणजे कोणता व्यवहार दुसरा असेल तर तो अशी काही कार्ड मिळतात. पण जर काही ठिकाणी नसतील कार्ड मिळत तर आपण काय करतो, कॅलेंडरवरतीच टिक करतो. तर तशी टिक करण्यापेक्षा मला तर बेस्ट असं वाटतं की म्हणजे मी पाण्यासाठी तर मी या पद्धतीनंच करत असते, कारण की कॅलेंडरवरती भरपूर सारी घाण होऊन जाते, त्यापेक्षा मग हे बरं पडतं. असं व्यवस्थितमध्ये वहीमध्ये आपण कॅलेंडर आहे त्या टाईपमध्येच आपण आकडे लिहून घ्यायचे आणि दिवस लिहायचे, म्हणजे संडे मंडे आपण ते दिवस लिहून घ्यायचे, त्याच्यानंतर महिना लिहायचा आणि साल काय असेल ते लिहून घ्यायचं आणि व्यवस्थित असं रखाने आखायचे आणि नंतर ते व्यवस्थित लिहिल्याच्या नंतर आपण कट करून आपण ते किचनमध्ये म्हणजे किचनमध्येच लावू शकतो आपण ते, कारण की तिथल्या तिथं आपल्याला लिहायला बरं पडतं. तर ते काढून व्यवस्थित असं जर पाठीमागं पुट्टा असेल ना तर तुमचा तिथं कोणताही स्टिकर वगैरे लावून त्याला तुम्ही असं लटकवून ठेवू शकता आणि त्या पुट्ट्याला तुम्ही हे असं चिपकवू शकता. तर पटकन आपण मग ते म्हणजे काही दूध घेतलं असेल किंवा पाणी असेल तर आपण ते पटकन मग तिथे ते लिहून ठेवू शकतो. आपली नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे आपल्याकडं भरपूर साऱ्या अशा प्लॅस्टिकच्या थैल्या असतात, ज्या की आपल्याला किराणा मालाच्या दुकानात भेटतात, बाजारामध्ये गेलो तरी तिथं भेटतात. तर तुम्हाला त्या प्लॅस्टिकच्या थैल्या अशा साठवून ठेवून तुम्ही त्याच्यापासून भरपूर प्रकारचे असे म्हणजे फ्लॉवर वगैरे आहेत आणि जे की म्हणजे भरपूर सारे डिझाईन वगैरे तुम्ही करू शकता. तर यूट्यूबवरती पाहिजे असं आहे तर तुम्ही ते बघून ट्राय करू शकता. तर मी इथं काय करणार आहे, तर इथं जे की गणपतीच्या माळा असतात ना त्या टाईपमधली मी एक फूल तुम्हाला करून दाखवणार आहे, जे की माळांमध्ये यूज करतो आपण. तर व्यवस्थित कट करून घ्यायचं, ते जॉईंट आहे ते व्यवस्थित खालचं वरचं कट करून घेतलं की व्यवस्थित फोल्ड करून घेतलं की त्याच्यानंतर एकदम सेंटरला व्यवस्थित असं पिन मारून घ्यायची. पिन मारल्यानंतर असा सर्कल काढायचा. तुम्हाला जर असं जमत नसेल हाताने तर तुम्ही झाकण ठेवून सर्कल व्यवस्थित काढून घ्यायचं आणि असं कात्रीनं व्यवस्थित कट करून घ्यायचं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की मध्ये जे आहेत ना तर तिथं जॉईंट नसलं पाहिजे, सगळं व्यवस्थित असंच खुल्लं खुल्लं झालेलं पाहिजे, म्हणजे ते फुल असं व्यवस्थितरित्या उमलल्यागत वाटतं. म्हणजे असं सुटसुटीत सगळ्या पाकळ्या त्याच्या होतात. तर मी अशी दोन फुलं इथं केलीत बघा, तर किती छान दिसत आहेत ती फुलं. तर तशी तर तुम्ही करू शकता. तर आपल्याकडं म्हणजे मार्केटमधून बाजारात आपण आलो तर भरपूर साऱ्या असा भाजीपाला पडलेला असतो, तर तो तुम्ही स्वच्छ धुवून असा ठेवू शकता, जेणेकरून काय होतं आपल्याला पटकन मग ते घ्यायचं म्हटलं भाजी करायला की तसंच आपण घेऊ शकतो. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये कॉफीचा एक पुडी घ्यायची छोटीवाली, आणि तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही करू शकता. म्हणजे तर मी त्यामध्ये थोडीशी कॉफी टाकली आणि त्याच्यामध्ये रोज वॉटर टाकलं आणि मध आहे ते मध थोड्या प्रमाणामध्ये टाकलं आणि जे कच्चं दूध होतं माझ्याकडे ते मी त्याच्यामध्ये टाकलं आणि अशा पद्धतीनं व्यवस्थित असं खलून घ्यायचं. खलून घेतलं की ते चेहऱ्यावरती लावायचं, तर चेहरा तुमचा मऊ होऊ शकतो त्यांनी. तर हे तुम्ही ट्राय करून एकदा बघा आणि मला या टिप सगळ्या तुम्हाला कशा वाटल्या मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथं आपली पुढची टिप आहे ती म्हणजे की आपला फ्रीज आहे ना, तर तो आपण वरनं वरनं तर साफ करत राहतो, पण जे आतमध्ये त्याच्या पट्टी असते ना बघा रबरची, तर त्याच्यामध्ये कचरा बसलेला असतो भरपूर प्रमाणात. तर ते आपल्याला साफ करायचं म्हटलं की म्हणजे पटकन आणि लक्ष पण आपलं जात नाही तिथं. तर आपण काय करायचं, आपल्याकडे अशी कार्ड भरपूर सारे पडलेले असतात बघा, किंवा आपल्याकडं गोळ्यांची पॉकेट रिकामी पडलेली असतात, तर त्याच्यामध्ये काय करायचं, एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आणि कोणतंही कापड तुम्ही कॉटनचं घेऊ शकता, तर ते व्यवस्थित गुंडाळून घेऊन असं तुम्ही ते पुसून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ते क्लीन करून घ्यायचं. सगळ्या बाजूनं पट्ट्या आहेत त्या सगळ्या पट्ट्या तुम्ही क्लीन करून घेऊ शकता. आणि तुम्ही हीच ट्रिक आहे ना तर ती तुम्ही विंडोलासुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर इथं पुढची आपली टीप आहे ती म्हणजे की जर आपलं पोट वगैरे साफ होत नसेल ना तर आपण लिंबूचं पाणी करून गरम करून ते घेऊ शकतो. तर हे खूप फायदेशीर पडतं बरं का, हे 100% आणि तुमचं पोट साफ होण्याला तुम्हाला मदत करणार ते. तर त्याच्यानंतरची आपली टीप आहे ती म्हणजे लसणाच्या पाकळ्या आपल्याला भाजी वगैरे करायची म्हटलं किंवा आपल्याला समजा मसाला वगैरे करायचा म्हटलं तर भरपूर सारा लसूण सोलावा लागतो. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला लसणाला सगळ्या तेल लावायचं आणि उन्हामध्ये ठेवायचं आणि नंतर लगेच त्या लसणाच्या पाकळ्या मोकळ्या होऊन जातात, लसणाचे वरचे जे आहे ते निघून जातं. तर तुम्हाला भजीला वगैरे कांदा, पुढची टीप आपली आहे, तर तुम्हाला भजीला वगैरे कांदा चिरायचा असेल तर तुम्ही म्हणजे जास्त कष्ट न करता तुम्ही काय करू शकता, तर बिना जास्त मेहनतीचं म्हटलं तर आपण जे लसूण बटाटा सोलायचं जे असतं तर त्यांना तुम्ही कांदा अशा पद्धतीनं सोलून घेऊ शकता, जेणेकरून एकदम बारीक बारीक त्याचं ते कट पडतात आणि त्याने तुम्ही भजी किंवा भाजीला वगैरे उपयोगी तो कांदा पडू शकतो. पटकन होणारी ही ट्रिक आहे. तर कशा वाटल्या माझ्या सगळ्या तुम्हाला या टिप्स तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.